मंडळी, 90च्या दशकातील प्रसिद्ध अभिनेत्री ममता कुलकर्णीला तिच्या मागच्या पूर्वकर्मातून थोडीशी सवलत मिळाल्यावर ती 25 वर्षांनी भारतात अवतरली आणि आल्याबरोबर तिने भारतातल्या महाकुंभमेळ्यात हजेरी लावली. इतकंच नाही तर मागच्या सर्व पापी कामातून मुक्तता मिळावी म्हणून तिने भोळाबाबडा चेहरा करून महाकुंभमेळ्यातच किन्नर आखाड्यात जाऊन संन्यास घेतला, पिंडदान केलं आणि ती किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर सुद्धा बनली. पण या घटनेला निव्वळ 7 दिवस उलटले नाही तोवरच ममता कुलकर्णीकडून महामंडलेश्वर पद काढून घेतलं. अवघ्या 7 दिवसांमध्ये तिच्याकडून ही जबाबदारी काढून घेण्यात आल्यानं आता तिच्यावर डोक्याला हात लावायची वेळ आली आहे. नेमकं काय घडलं, का तिची हकालपट्टी झाली, त्याचीच ही सगळी करून सवरून देवपूजेला लागलेल्या ममताची दुर्दैवी कहाणी. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे ममताला महामंडलेश्वर बनवल्यानंतर किन्नर आखाड्यात अक्षरशः भांडणं सुरू झाली. त्यानंतर आता ममताला महामंडलेश्वर पदावरून हटवण्यात आलं. त्याचसोबत ज्यांनी तिला महामंडलेश्वर बनवलं होतं त्या लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांना देखील आचार्य पदावरून काढून टाकण्यात आलंय. या दोघांनाही किन्नर आखाड्यातून काढून टाकण्यात आलेलं आहे. किन्नर आखाड्याचे संस्थापक ऋषी अजय दास यांनी ही कारवाई केली आहे. लक्ष्मीनारायण त्रिपाठी आणि mamta kulkarni यांना पदावरून काढून टाकल्यानंतर आता किन्नर आखाड्याची पुनर्रचना केली जाणार असून लवकरच नवीन आचार्य महामंडलेश्वरची घोषणा होईल अशी माहिती अजय दास यांनी दिली आहे. म्हणजे तब्बल 25 वर्षानंतर mamta kulkarni भारतात परतली होती. आपली सगळी मागची पापकर्म धुवून नव्यानं जगापुढे उभं राहायचं असा तिचा मानस होता. त्यामुळेच भारतात आल्यानंतर तिने तडक उत्तर प्रदेशातील महाकुंभ मेळा गाठला, पिंडदान करत संन्यास घेतला, एक भव्य पट्टाभिषेक कार्यक्रम करून घेतला, महामंडलेश्वर झाली. ममता हे नाव बदलून श्री यमाई ममता नंदगिरी असं नाव धारण केलं. पण या सर्व घटनेवरून इतर साधू संतांनी प्रश्न उपस्थित केले. एका महिलेला किन्नर आखाड्याचं महामंडलेश्वर का बनवण्यात आलं यावरून वाद पेटला. ज्या धर्म प्रचार प्रसार आणि धार्मिक कर्मकांडासोबत किन्नर समाजाची प्रगती व्हावी या हेतून लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांची नियुक्ती केली होती, त्यावरून ते सर्वार्थाने भरकटले आहेत. त्यांनी माझ्या परवानगीशिवाय जुन्या आखाड्यासोबत एक लिखित करार 2019च्या प्रयागराज कुंभमध्ये केला होता. हे केवळ अनैतिकच नाही तर एक प्रकारची फसवणूक आहे. लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी सनातन धर्म आणि देशहिताचा विचार सोडून देशद्रोह प्रकरणातील mamta kulkarni सारख्या महिलेला, जी फिल्म आणि ग्लॅमरशी जोडलेली आहे, तिला कोणत्याही धार्मिक आणि आखाड्याची परंपरा मानत वैराग्याच्या दिशेनं जाऊ देण्याऐवजी थेट महामंडलेश्वरची उपाधी दिली आणि पट्टाभिषेक केला असा आरोप ऋषी अजय दास यांनी केला आहे. किन्नर आखाड्याचे लोक शंकर आणि पार्वती यांच्या अर्धनारेश्वर अवताराचं प्रतिनिधित्व करतात. 23 वर्षांच्या आध्यात्मिक प्रवासानंतर अशा आखाड्याचं महामंडलेश्वर बनणं म्हणजे मला जणू ऑलिम्पिक मेडल जिंकल्यासारखं वाटतंय, अशी प्रतिक्रिया ममताने दिली होती. महामंडलेश्वर बनण्याआधी मला अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागलं होतं. 4 आध्यात्मिक गुरूंकडून मला असंख्य प्रश्न विचारण्यात आले होते. आयुष्य आणि अध्यात्म यांच्या प्रती मी किती समर्पित आहे याची परीक्षा घेतली गेली. अखेर जेव्हा माझ्या उत्तरांनी ते प्रभावित झाले तेव्हा मला महामंडलेश्वर बनण्याची संधी मिळाली, असंही ममताने सांगितलेलं होतं. पण आता किन्नर आखाड्याने मोठी कारवाई केली आहे. दरम्यान ममताला महामंडलेश्वर बनवण्याच्या निर्णयावर बाबा रामदेव यांनीही प्रश्न उपस्थित केले होते. काही लोक एकाच दिवसात संत झाले आणि महामंडलेश्वर पद मिळवलं अशी टीका तिच्यावर झाली. धीरेंद्र कृष्ण शास्त्री उर्फ बागेश्वर धामवाले बाबांनी ममताला हे पद मिळाल्यावर नाराजी व्यक्त केली होती. तर एका महिलेला किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर बनवणं हे नियमांविरोधी आहे असं स्वतः किन्नर आखाड्याचे संस्थापक अजय दास म्हणाले होते. एकूणच ही सगळी नाराजी ममताच्या मुळावर उठली आणि तिला किन्नर आखाड्यातून बाहेर काढण्यात आलं. सध्या किन्नर आखाड्यानं mamta kulkarni बाबत एक निवेदन जारी केलं आहे. या निवेदनात mamta kulkarni यांच्यावर घेण्यात आलेल्या या कारवाईचं कारण सांगण्यात आलं आहे. आता प्रश्न असा आहे की mamta kulkarni संबंधी अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यांनी किन्नर आखाड्याला तिच्या विरुद्ध कारवाई करण्यास भाग पाडलं? पहिली गोष्ट, ममता कुलकर्णीला थेट महामंडलेश्वर ही पदवी देण्यात आली. ही गोष्ट किन्नर आखाड्याला पटली नाही. ममता कुलकर्णीनं आधी संन्यासाच्या दिशेनं वाटचाल करायला हवी होती, तिने संन्यास घ्यायला हवा होता. त्यानंतर जर तिला ही पदवी दिली असती तर कदाचित काही अडचण आली नसती. किन्नर आखाड्याने जारी केलेल्या निवेदनात याचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, mamta kulkarni ही फिल्मी दुनियेतून आली आहे. फिल्मी दुनियेतील असणं हे काही मोठं कारण नव्हतं. खरे कारण म्हणजे तिचा चित्रपटांमधील बोल्ड अवतार. तिने 90च्या दशकात टॉपलेस फोटोशूट केले होते. या गोष्टीला किन्नर आखाड्यातील अनेकांचा आक्षेप होता. पुढे तिसरी गोष्ट, ममता कुलकर्णीचं नाव अंडरवर्ल्डशीही जोडलं गेलं होतं. ममतानं फिल्मी जग सोडून ड्रग माफिया विक्की गोस्वामी सोबत दुबईत लग्न केल्याचा आरोप होत आहे. एकदा तर तिच्या विरुद्ध अटक वॉरंटही जारी करण्यात आलं होतं. तिच्यावर देशद्रोहाचे आरोप असून अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचा आरोपही झालेला होता. चौथी गोष्ट, आखाड्यांचा नियम असा आहे की जो महामंडलेश्वर होईल तो संन्यासी असावा आणि त्याचे मुंडन केलेले असावे. मुंडन संस्कार केल्याशिवाय संन्यास वैध मानला जात नाही. mamta kulkarni साधू नव्हती किंवा तिने मुंडन संस्कारही केले नव्हते. त्यानंतर पाचवी गोष्ट अशी आहे की किन्नर आखाड्याच्या नियमानुसार आखाड्यातील संन्यासींना गळ्यात वैजयंती माळ घालावी लागते. मात्र ममता कुलकर्णीने रुद्राक्षाची माळ घातली. ममता कुलकर्णीची महामंडलेश्वर ही पदवी किन्नर आखाड्याच्या नियमानुसार नव्हती. तर या सगळ्या गोष्टी अशा आहेत ज्यामुळे किन्नर आखाड्याच्या संस्थापकाने mamta kulkarni तसेच आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांना बाहेरचा रस्ता दाखवला. आता या संपूर्ण प्रकरणावर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. जर ममता कुलकर्णीने इस्लाम धर्म स्वीकारला असता तर अजय दास काहीच बोलले नसते, असं त्रिपाठी म्हणाल्या. प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे सगळं करणाऱ्या अजय दास यांना या प्रकरणी कोर्टात नेणार असल्याचंही त्रिपाठी यांनी म्हटलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार दास यांनी अर्चना दासशी लग्न केलं आहे आणि संसार करत आहेत. अजय दास यांच्या मुलीचे नाव कनक आणि त्यांचे कुटुंब देखील आहे. आम्ही हरिगिरी महाराजांचे शिष्य आहोत आणि हरिगिरी महाराज जे सांगतील तेच आम्ही करू. जुना आखाड्याशी आमचा करार आहे. किन्नर आखाडा स्वतःचा निर्णय घेण्यास स्वतंत्र आहे. ऋषी अजय दास प्रसिद्धीसाठी या सगळ्या गोष्टी करत आहेत असा दावा त्यांनी केला. आता ममतासोबत जे काही घडलं त्याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.